ओम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपण बघत आहोत नवनाथ कथासार अध्याय चौथा. नवनाथ कथासारचे सर्व अध्याय बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री गणेशाय नमः. रामेश्वरवरून आल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी हिंगळा देवीच्या दर्शनासाठी गेले. तिला आदिशक्ती ज्वालामुखी असेही म्हटले जाते. तिचे स्थान भयंकर अशा निबिड अशा अरण्यात खूप आतमध्ये होते आणि मोठ्या धैर्यधीराची ही जागीच प्राण जावा इतके ते भेसूर होते. तरीही मच्छिंद्रनाथ तिच्याद्वारी गेले. झाडीत लपलेल्या त्या महाकाय प्रवेशद्वाराजवळ अष्टभैरवांचा जागता होता. मच्छिंद्रला पाहताच त्यांनी त्यांची परीक्षा घेण्याचे ठरवले आणि गोसाव्यांच्या रूपात प्रगट होऊन म्हणाले, काय रे, कोठे चाललास? त्यावर नाथांनी देवी दर्शनासाठी चाललो आहेत असे सांगताच, आम्ही देवीचे द्वारपाल आहोत. येथे येणाऱ्या प्रत्येक माणसाच्या पापपुण्याची चौकशी आम्ही करतो आणि जे पुण्यवान असतील त्यांनाच आम्ही आत सोडतो आणि जर कोणी खोटे बोलून आत जाण्याचा प्रयत्न केला तर द्वार छोटे होत जाते आणि मनुष्य आतच अडकतो. तेव्हा तुझे खरे पापपुण्य आम्हाला सांग आणि मगच तू पुढे जा. त्यावेळी नाथ म्हणाले, आजपर्यंत नीतीला सोडून काहीही केल्याचे मला आठवत नाही. कसले पाप कसले पुण्य मला काहीच माहीत नाही. माझ्याकडून जी काही बरी वाईट कर्म घडली असतील ती परमेश्वरासाठीच घडली आहेत. तेव्हा बाजूला व्हा आणि मला जाऊ द्या. पण भैरव म्हण म्हण पण परंतु भैरव मागे हटले नाहीत. आपल्या पापपुण्याचा हिशोब झाल्याशिवाय आम्ही तुला आत जाऊ देणार नाही आणि आमचे न ऐकता पुढे जायचे प्रयत्न केला तर तुला दंड करू असे ते म्हणाले. हे ऐकून मच्छिंद्रनाथ संतापले आणि त्यांच्याकडे तिरस्काराने ते पाहू लागले. चिलटानो, मला दंड करण्याची भाषा करू नका. या महासमर्थनाथांपुढे तुमच्यासारख्या मशकांचे काहीही चालणार नाही. हे ऐकून आठही भरवर भैरव हे संतापाने लालबुंद झाले आणि आपापली शस्त्रास्त्रे सावरून नाथावरती धावले. तेव्हा नाथांनी चिमूटभर भस्म वज्रपंजर मंत्राने भरून आपल्या भाळी लावले. त्यामुळे त्यांचे शरीर वज्रासारखे अत्यंत कठीण झाले. भैरवांचे कोणतेही शस्त्र त्यांच्यावर चालेना. तेव्हा नाथांपुढे आपली समस्त शस्त्रे चुककामी ठरलेली पाहून भैरवांचा तो समुदाय भयंकर पिसळला. त्यांनी त्यांच्यावर वात, काम, इंद्र, सर्प, ब्रह्मा, रुद्र, दानव, कृतांत अशा एकापेक्षा एक भयंकर अस्त्रांचा एकाच वेळी मारा केला. त्या भयंकर अस्त्रांनी असमंतात प्रलय काळासारखे प्रचंड थैमान घातले. पण नाथ मात्र गडबडले नाहीत. त्यांनी मोठ्या धैर्याने हाहाकार माजवणाऱ्या त्या अस्त्रांवर प्रतिअस्त्रांची योजना करून भैरवांचे ते अस्त्रबल प्रभावहीन करून टाकले आणि त्याच वेळी वाताकर्षणाचा प्रयोग करून त्या भैरवांना निपचित पाडले. त्या युद्धात इंद्रशक्तीने जो भीषण नाद केला तो प्रकार ऐकून देवी आपल्या मातृकांगनांना पाठवून काय प्रकार आहे हे पाहण्यासाठी पाठवले. त्यांनीही मच्छिंद्रनाथांवर शस्त्रास्त्रांचा प्रचंड मारा केला. पण त्या वीरश्रेष्ठ नाथांनी खंबीरपणे त्या सर्वांचे निवारण करून कामशरावर मोहनशस्त्राची योजना करून ते देव ते त्या देवतांवर सोडले. त्यामुळे त्या देहभान विसरून पिशाच्चवत चाळे करू लागल्या. मग नाथांनी विद्यागौरव अस्त्राच्या साहाय्याने त्यांना निवस्त्र केले आणि मायशास्त्राच्या साहाय्याने पुरुष निर्माण करून तात्काळ स्मृती अस्त्र जपले. त्यामुळे मातृका देहभान वर आल्या आणि आपण नग्नपणे नाचत असून समोर अनेक पुरुष आपल्याकडे पाहत आहे हे लक्षात आल्यावर लज्जित होऊन सैरावैरा पळाल्या. मार्गामध्ये त्यांनी अष्टभैरवांना निश्चेष्ट पडलेले पाहिले तेव्हा तर त्यांची बोबडीच वळाली. भयभीत झालेल्या त्या देवतांनी स्वरक्षणासाठी जगदंबेकडे धाव घेतली आणि धापा टाकीत सर्व वृत्तांत जगदंबेला सांगितला. दासीकडून जतीचे वर्तमान समजताच देवीने अंतर्दृष्टीने पाहिले असता तिला रणधुरंधर जती मच्छिंद्रनाथ असल्याचे कळाले. तिने आपल्या दासींना धीर देऊन त्यांना नेसवयास दुसरी वस्त्र दिली. त्यानंतर जगदंबा स्वतःच नाथांना भेटायला गेली आणि तिने त्याला मोठ्या वास्त वात्सल्याने त्याला पोटाशी धरले. नाथांनीही तिला भक्तिभावाने वंदन केले. तेव्हा जगदंबेचे त्याला आपल्या मांडीवर बसवले आणि त्यांच्या अतुल पराक्रमाचे कौतुक करून अष्टभैरव यांना जागृत करण्यास सांगितले. त्यावेळी तिच्या शब्दाचा मान राखण्यासाठी वाताकर्षण अस्त्र काढून घेता ते सर्व भैरव भानावर आले. त्यांनी अंबिकेच्या मांडीवर बसलेल्या नाथांच्या सामर्थ्याची व पराक्रमाची स्तुती केली व देवीला नाग अश्वत्थाची हकीकत सांगून आपण यांची परीक्षा घेतल्याचे सांगितले. भैरवमुखीचा वृत्तांत ऐकून देवीच्या मनातही नाथांच्या विद्येचा चमत्कार पाहण्याची इच्छा निर्माण झाली. तेव्हा देवीच्या विनंतीवरून नाथाने नागास्त्र आणि वायुअस्त्रांचा एकाच वेळी प्रयोग करून एका पर्वताचा आकाशात उडून त्याला भ्रमण करायला लावले. ते पाहून देवी थक्क झाली. तिने नाथी नाथांची फजिती करण्यासाठी तो पर्वत आपल्या शक्तीने खाली पाडण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. नाथांनी योगबलाने पर्वत पुन्हा जागेवर ठेवला. त्यावेळी त्यांच्या सदविद्येचे सामर्थ्य पाहून प्रसन्नचित्त हिंगळा देवीने स्पर्शशस्त्र व भिन्नस्त्र अशी दोन शस्त्रे दिली. त्यानंतर तीन दिवस मातेसमवेत राहून मच्छिंद्रनाथांनी पुढील यात्रेस निघाले. तुम्ही जर या पाठाचे अध्ययन केले तर या पाठाच्या अध्ययनाने कपटबाधाही दूर होते, तसेच सर्व क्षेत्रातील शत्रूंचा नाश होऊन मनुष्य शत्रुमुक्त हा होत असतो. मित्रांनो, श्री नवनाथ कथासार या ग्रंथाचे सर्व भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.